श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 21 जून 2024ला आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे, साहित्य काय लागणार आहे, त्याचबरोबर पूजा विधी कशा प्रकारे करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्री व्रत करतात. या व्रताचे पालन केल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळते. हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी करतात. ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा नावाने ओळखली जाते. सुवासिनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. वास्तविक पाहता वटसावित्रीचे व्रत हे 3 दिवसाचे असतं. ज्या महिलांना संपूर्ण 3 दिवस व्रत करणं शक्य नाही, त्या महिलांनी केवळ वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत हे व्रत करावे असे शास्त्रात सांगितले गेले आहे. त्याचबरोबर वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी महिला वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सकाळची नित्यकर्म उरकवल्यानंतर सौभाग्य अलंकार परिधान करून वडाचे पूजन केले जाते. आताच्या काळामध्ये काय करतात महिला की वडाचे फांदी घरी घेऊन येतात आणि त्याची पूजा करत असतात. पण मात्र हे असे करू नका. आपल्याला वडाच्या झाडाची फांदीची आपल्याला पूजा नाही करायची आहे, वडाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. वडाच्या झाडाची पूजा करण्यालाच या दिवशी महत्त्व असतं. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमा हे व्रत पाळले जाईल. यावेळी 21 जून 2024 रोजी ज्येष्ठ पौर्णिमा आहे. ही पौर्णिमा 21 जून रोजी सकाळी 7:31 लागून दुसऱ्या दिवशी 22 जून रोजी संध्याकाळी 5:37 पर्यंत आहे. तर वट पौर्णिमाचे व्रताची तारीख जी आहे ते 21 जून 2024 रोजी म्हणजे शुक्रवारी आहे. आपल्याला 21 जून 2024 रोजी शुक्रवारी आपल्याला वट पौर्णिमेचा व्रत करायचा आहे. प्रत्येक महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करत असते. यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार त्या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले अशी आख्यायिका आहे. त्यामुळे वटपौर्णिमेला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. वटसावित्री व्रताच्या दिवशी वडाचे झाड म्हणजेच वटवृक्षाची पूजा केली जाते, कारण या झाडाच्या पारंब्यांजवळ सावित्रीच्या मृत पतीचा मृतदेह सुरक्षित ठेवला होता. तसेच वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने पूजा करण्याची पद्धत आहे.
आपल्या जोडीदाराला दीर्घायुष्य आणि निरोगी जीवनासाठी वटसावित्री व्रत केले जाते. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात. या दिवशी उपवासना साहित्याला सुद्धा खूप महत्त्व असते, कारण त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे वटपौर्णिमेचा उपवास करण्यापूर्वी या पूजेच्या वस्तू तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहे, विकत तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य वेळी घाईघाईने काही तुम्हाला विसरता येणार नाही. सांस्कृतिकदृष्ट्या वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्री शक्तीची पूजा करण्याचा एक दिवस आहे. वडाच्या झाडाला स्त्री शक्तीचे प्रतीक मानले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला वडाच्या झाडाला पूजा करून त्यांच्या कुटुंबाच्या समृद्धी आणि सुख शांतीची कामना करतात. यावर्षी 21 जून रोजी ही पौर्णिमा आहे, तर तुम्हाला गैरसमज किंवा मग काही ऐन वेळेला तुम्ही काही धावपळीमध्ये काही वस्तू विसरून जाणार नाही, त्यासाठी तुम्हाला साहित्य सुद्धा अगोदरच आणून ठेवायचं आहे. यासाठी आपल्याला या पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे, तर बघा, आपल्या घरातच आपल्याकडे तांबण किंवा मग ताट घ्यायचं आहे, त्याचबरोबर हळदी कुंकू घ्यायचं आहे, एक तांब्याचा तांब्या त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, त्याचबरोबर साखर किंवा मग तुम्ही पंचामृत सुद्धा नैवेद्यासाठी घेऊ शकतात. 2 विड्याची पानं घ्या, धागा घ्या, एक सुपारी, दिवा, कापूर, अगरबत्ती, 1 रुपयाचा नाणा, फुलं, कापसाचे वस्त्र, सौभाग्याचे जे काही अलंकार असतात ते तुम्हाला घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला 5 सुवासिनीची ओटी भरायची असते, तर त्यासाठी तुम्हाला 5 प्रकारची फळं घ्यायची आहे. आता या मोसमात आंबे खूप असतात, तर तुम्ही 5 आंबे सुद्धा घेऊ शकतात. सौभाग्याचं जे काही वस्तू असतात ते तुम्हाला घ्यायचं आहे. विड्याची पानं घ्यायची आहे, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम. आणि ही पूजा जी आहे आपल्याला 21 जून 2024 रोजी करायची आहे. या पूजेचा शुभ वेळ जो आहे तो 21 जून रोजी सकाळी 5 वाजून 24 मिनिटांपासून सुरू होऊन 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत आहे. तर शक्य होईल तर आपल्याला या वेळेमध्ये या शुभ काळामध्ये पूजा वगैरे करायची आहे. आता आपल्याला पूजा करताना प्रथम वडाच्या झाडाला पाणी टाकायचं आहे, नंतर विड्याच्या पानावरती आपल्याला सुपारी आणि कॉईन ठेवायचं आहे आणि गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करून पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा वाहून अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर वडाला सूत जे आहे ते गुंडाळायचं आहे. कच्चा धाग्याचे 5 किंवा 7 फेरे आपल्याला मारायचे आहे आणि त्याचबरोबर कापसाचे जे वस्त्र आपण आणलेले आहे ते सुद्धा झाडाला बांधायचे आहे.
त्यानंतर आरती करायची आहे आणि या दिवशी स्त्रियांनी उपवास करायचा आहे. पूजा झाल्यानंतर वडाचं दर्शन घ्यायचं आहे. हळदी कुंकू वाहून आंबे पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करायचा आहे. वडाला 3 प्रदक्षिणा घालायची आहे आणि त्याचबरोबर 5 सुवासिनींना आंबे आणि गहू हे देऊन आपल्याला ओटी भरायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्त्रियांना हळदी कुंकू लावून ओटी सुद्धा तिथेच आपल्याला भरून घ्यायची आहे. त्याचबरोबर वटसावित्रीच्या दिवशी उपवासाच्या दिवशी जर आपल्याला शक्य होईल तर वडाच्या झाडाखाली बसूनच आपल्याला कथा ऐकली तर अतिशय उत्तम, आपली जे काही इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण होत असते. या व्रतात महिला सावित्री सत्यवानाची कथा ऐकतात. वडाच्या झाडाखाली सावित्रीने पती सत्यवानाला पुनर्जीवित केले होते आणि दुसऱ्या कथेनुसार मार्कंडे ऋषींनी बाल मृकुंदाला वटवृक्षाची पूजा केल्यापासून भगवान शिवाच्या आशीर्वादाने वटवृक्षाच्या पानात आपले बोट चोखताना पाहिले होते. वडाच्या झाडाच्या उपवासनीमुळे घरात शांती आणि आनंद निर्माण होत असतो. जेव्हा आपण वटपौर्णिमेची पूजा करत असतात त्यानंतर आपल्याला वडाला प्रार्थना करायची आहे आणि हा मंत्र सुद्धा आपल्याला बोलायचा आहे. मंत्र अशा प्रकारे आहे: ओम वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वटसंश्रितात. असा आपल्याला मंत्र सुद्धा बोलायचा आहे आणि वडाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कल्याणासाठी प्रार्थना करायची आहे. या दिवशी वटवृक्षाला प्रार्थना केल्याने मनोकामना पूर्ण होण्यास मदत होत असते. वटवृक्षाच्या पूजेमागचे धार्मिक महत्त्व असे आहे की वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. मनातली इच्छा सुद्धा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते. या दिवसापासून वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली. तर अशा प्रकारे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी काय करायचे आहे, पूजा कशा प्रकारे करायची आहे, साहित्य काय लागणार आहे, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.